निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
मी नारायण दत्ताराम जाधव, तळवडा, तालुका सावंतवाडी व माझे सहकारी शंकर सहदेव सावंत, आम्ही दोघांनी 12/12/2023 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे CO यांच्याकडे तळवडे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी व तो ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला त्या जनतेचे जे काय सरकारने पैसे दिलेले आहेत ते पुन्हा त्या ह्याच्या प्रक्रियेत यावे ह्यासाठी आम्ही तक्रार दिलेली होती. पण आज एप्रिल महिन्याची 10 तारीख आली तरीसुद्धा त्या गोष्टीमध्ये न्याय मिळालेला नाही. तक्रारीच्या नंतर COनी तात्काळ चौकशी समिती नेमली. त्याप्रमाणे चौकशी समितीने तळवडा ग्रामपंचायतमध्ये येऊन चौकशी केली, परंतु अहवाल आजपर्यंत आमच्याकडे कुठलाही आलेला नाही किंवा आम्ही तक्रारदार म्हणून त्या बाबतीतलं काहीच आम्हाला अजून कळवलेलं नाही. त्यामुळे ह्याच्यातलं गूढ काय आहे ते अजून कळत नाही की कोणाला वाचवायच्यासाठी प्रशासन आहे की काय आहे. परंतु काही ह्याच्यात असं समजते की जिल्हा परिषदकडून जो अहवाल आयुक्तांकडे गेला त्या अहवालामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण आज दिरंगाई का होते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रशासनाकडून हे सुद्धा आज गुलदस्त्यात आहे. आणि तसा आज आम्हाला जेवढा प्रतिसाद किंवा न्याय मिळाला पाहिजे तेवढा आज प्रशासनाकडून मिळत नाही. कारण जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनी जे पैसे आज लाटलेले आहेत ग्रामपंचायतीचे, त्याच पैशावरती ते कदाचित प्रशासन विकत घ्यायचासुद्धा प्रयत्न चालवला असेल, म्हणून आज दिरंगाई होताना दिसत आहे. आणि आज 2 कॉन्ट्रॅक्टर आणि जी मंडळी मी जे पुरावे दिले बँकेचे स्टेटमेंट त्याच्यावर त्यांना अटक झाली पाहिजे होती, पण आजपर्यंत झालेले नाही. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने जो अहवाल दिला आणि सावंतवाडीच्या पंचायत समितीमधून जो अहवाल गेला त्याच्यावर आज मार्चच्या 3 तारीखला 10 तारीखला तो अहवाल बाहेर आला की गशिंकडे, आपल्या ह्यांच्याकडे, BDOकडे. पण आज 10 तारीख आली एप्रिलची, तरी BDO आज का त्याच्यामध्ये दिरंगाई करतात हे समजत नाही. त्यामुळे तात्काळ ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि सरपंचांनासुद्धा वगळण्यात आलं असं आज माझ्याकडे जे पत्र आहे त्याच्यामध्ये उल्लेख आहे. मग जे शासनाचा GR आहे की ग्रामपंचायतीमध्ये जर अपहार झाला तर त्या अपहाराचा सर्वांगीण ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना दोषी धरलं पाहिजे, अशा प्रकारचं शासन परिपत्रक असतानासुद्धा फक्त तळवडा सरपंचासाठी तो शिथिल केला की काय, हा सुद्धा संशोधनाचा विषय झालेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.